नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
नमस्कार, मी नितीश भारती, वानाडोंगरी संघर्ष समिती अध्यक्ष. आम्ही एक संघर्ष समिती गावातील स्थापन करून सर्व सामाजिक क्षेत्रातले लोक घेऊन एक संघर्ष समिती स्थापन करून हे वानाडोंगरी मध्ये जे करप्शन झालेलं आहे नगर परिषदच्या माध्यमातून, त्या अगेन्स्ट मध्ये एक साखळी उपोषण तिथे सव्वीस तारखेपासून सुरू केलेलं आहे, पण अद्याप प्रशासनाने कुठली दखल घेतलेली नाही.
दीपक नासरे, पोटे पोटे आम्ही
नासरे.
नासरे, नंदू पोटे, दीपक नासरे. सांगा, काय मुद्दा आहे मतदार यादीचा?
आम्ही वारंवार निवेदनं दिले, तहसीलला दिले, निवडणूक विभागाला, त्यानंतर कलेक्टर साहेबांना भरपूर वेळा कंप्लेंट्स केल्या आहे बोगस मतदानाबद्दल. पण त्या भोसले मॅडम होत्या तहसीलला, त्यांनी याच्यापूर्वी त्यांनी नेहमीच सांगितलं की टाकाचं काम आमच्या दोन लाख मतदान जर आम्हाला टाकायला सांगितलं तर मग काढायचं कशाला, आम्ही काढू की टाकू? त्यांचा प्रश्न असा होता की बोगस असेल तरी चालते, आम्हाला दोन लाख मतदान वाढवायची जिम्मेदारी दिलेली आहे, त्यामुळे आम्ही मतदान फक्त वाढवणार, काटाचं आमच्या हातात नाही. निवडणूक विभागाने सरळ सांगितलं होतं, भोसले मॅडम होत्या निवडणूक विभागाला हिंगण्याला. त्यानंतर आम्ही वारंवार तक्रार केली तसे आपल्या कलेक्टर साहेबांना. साडेआठ हजाराची आमच्याकडे फक्त वानाडोंगरी शहरातली साडेआठ हजाराची यादी आहे आम्ही काढलेली, त्यामध्ये असे भरपूर नाव आहे. नागपूरला नाव आहे त्यांचं, वर्धेला नाव आहे, वरुडला आहे, धामणगाव रेल्वेला आहे आणि ते वानाडोंगरीला पण आहे. पाच पाच ठिकाणी नाव आहे एका मतदाराचे. आणि ते त्यासाठी आम्ही भरपूर ठिकाणी आता साहेबांना पण सांगितलं, केदार साहेब पण आले होते त्या दिवशी, त्यांना पण सांगितलं या यादीबद्दल. आणि किशोरजी गज जिल्हाधिकारी अजून त्यांनी आम्हाला वेळ पण नाही दिला अजून या यादीबद्दल.
जिल्हाधिकारी काय म्हणाले?
गजबे साहेब आले होते, किशोर गजबे साहेब, यांनी सांगितलं की मला हे यादीचं एक हे द्या, मी याच्यावर नक्कीच हे करणार, खुलासा करणार. आणि हे व्हायला आज आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना चांगल्या मतदार यादी केल्या म्हणून एक पुरस्कार मिळाला. पण चांगल्या कसं म्हणावं, चांगल्या म्हणावं की बोगस मतदान बनवण्याचे पुरस्कार मिळाला ते आम्हाला अजून काही कळलं नाही.
त्या यादीमध्ये पण हेच नाव आहे.
ते तेच नाव आहे.
हा, ते- तेच त्याचंच दिलेलं आहे.
आणि आज अजून हे दादा फक्त साडेआठ हजाराची यादी आहे, त्याच्यानंतर अजून सात ते आठ हजार अजून बोगस टाकले गेले, ते यादी नाही आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की बोगस मतदार याद्या तयार करण्याच्या बद्दल भ्रष्टाचारांना पुरस्कार
त्यांना पुरस्कार मिळाला पुरस्कार मिळाला. आणि याबद्दल आमचं सव्वीस तारखेपासून उपोषण चालू आहे, साखळी उपोषण, बेमुदत साखळी उपोषण. काही भ्रष्टाचाराचा विषय आहे आणि मतदार दोन दोन तीन तीन ठिकाणी असणे म्हणजे भ्रष्टाचारच ना हा. तर हा सव्वीस तारखेपासून आमचं उपोषण चालू आहे याच विषयावर.
त्यांना आपण बोगस म्हणणार की यंत्रणेतील दोष म्हणणार, लक्षात घ्या.
दोन्ही आलं सर,
आपण त्यांना बोगस कसं काय म्हणणार? कारण की एका व्यक्तीचे दोन ठिकाणी नाव, म्हणजे एक तो तिथे राहत असेल कदाचित, मग नंतर तिकडे राहायला गेला, कधीच नाही.
नाही आहे ना दादा, याच्यातले याच्यातले नव्वद टक्के
नाही नाही
हिंगण्यामध्ये तिकडचे कधीच राहिले तिथे राहत राहतच नव्हते.
मतदान आहेच नाही तिथे. नाही नाही
दोन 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 ठिकाणी नाव आहे असे पुरावे तुम्ही कलेक्टरकडे सादर केले का?
केलेले केलेले हीच यादी हे केलेली
हे यादी
म्हणजे
हीच यादी केलेली.
यादीमध्ये
वर्धेमध्ये नाव आहे, धामणगावमध्ये नाव आहे,
हा
मी तुम्हाला एक उदा मी आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो.
कुठे एक मतदार कुठे कुठे राहिला
याला तुम्ही राजकीय, आता काही लोक म्हणेल की आम्ही राजकीय आहे म्हणून त्याच माणसाचं नाव घेतलं. तुम्हाला उदाहरण देतो, आमदार समीर मेघे यांचे पी ए अतुल नाईक, हा राजीव नगरमध्ये वार्ड नंबर तीनमध्ये त्यांचं मतदान आहे पूर्ण फॅमिलीचं. आणि आमच्या इथे फक्त एक घर जर सोडलं ते यांच्या कुटुंबातलं नाही. मेघेचे कमसे कम दीडशे ते दोनशे मतदान आमच्या वानाडोंगरीत आहे. मेघेचं एकही घर नाही आमच्या तिथे, मेघे फॅमिलीचं.
त्यांचं मतदान दुसरीकडे पण आहे का?
आहे नाही
दुसरीकडे मेघे सावंगी, देवडी सावंगी झालं नागपूरला त्यांचे मतदान.
आणि तेच निवडून पण आले,
आणि हे हे सर
नाही, पुरावे कुठे?
तेच निवडून आले.
हे बघा दादा, तुम्हाला नाव वाचून दाखवतो. नागपूर सेंट्रलला मतदान आहे अभय पुरुषोत्तम नाईक, हा अतुल नाईकचा भाऊ. आणि अतुल पुरुषोत्तम नाईक नागपूर सेंट्रल पंचावन्न, बूथ नंबर दोनशे बासष्ट, सिरियल नंबर सातशे नऊ, त्यांचा वोटिंग नंबर पण आहे, वय सत्तावीस. आणि हिंगणामध्ये अतुल पुरुषोत्तम नाईक, यादी भाग क्रमांक दोनशे एकेचाळीस, राजीवनगर, सिरियल नंबर पाचशे आणि U R C number पण त्यांचा तोच आहे. असे पूर्ण हे बोगस मतदानाची साडेआठ हजाराची लिस्ट आहे. अजून साडेआठ हजार तिथे अजून बोगस आहे.
तर त्यांना आपण बोगस म्हणणार की यंत्रणेतील
आधार कार्ड दिल्यानंतर तुम्हाला सर्व काही दिसते, कोणत्या बँकेमध्ये अकाउंट आहे जर दिसते यंत्रणेला किंवा आपल्या गव्हर्नमेंटला जर दिसते की आपण याचं आधार कार्डनुसार कुठे कुठे मतदान आहे हे सर्व दिसते यांना. पण हे जाणून हा आमच्या इथे हिंगणा विधानसभाला साठ ते पासष्ट हजार बोगस मतदान आहे
मग या संदर्भात तुम्ही कोर्टात पिटिशन दाखल नाही केलं का?
केली आहे घोडमारे साहेबांनी केलेली आहे
केलेली आहे, घोडमारे साहेबांनी केलेली आहे. तेव्हाच ते आता पाच वर्ष झाले त्याला,
तेव्हाच केली.
अजूनपर्यंत.
त्याचा त्याचा काय स्टेटस?
त्याचा अजून काही
मागणी काय तुमची?
बोगस मतदान निघाला पाहिजे.
तुम्ही या संदर्भात इलेक्शन कमिशनरला तुम्ही पत्र दिलेलं
आम्ही तिथे वारंवार केलेला हिंगण्याला.
नाही, इथं नाही आहे. जी चीफ चीफ मुख्य
राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली.
पण मला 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 एक म्हणायचं आहे, जर निवडणूक विभाग आपल्या हिंगणा तालुक्यासाठी सर्व केंद्र काय राज्य काय जर तहसीलच आहे तर मग आपण कुठे कशाला जाऊ? त्यांच्या अंडरमध्ये ते येतात ना. तहसीलदार हा सर्वस्व असतो तहसीलचा.
पाच पाच वर्षापूर्वी काय म्हटलं तुमचं? पाच वर्षापूर्वीपासून हा चालू आहे का?
हो, ह्या पाच सात वर्षापासून बोगस मतदानाचं खूप हे वाढलेलं आहे आणि हे बोगस मतदानावर
न्यायालयीन लढायला न्यायालयीन न्यायालयीन लढायला किती वर्ष झाले?
पाच वर्ष झाले. दोन हजार हो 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 दो दोन हजार एकोणीसला पिटिशन दाखल केली घोडमारे साहेबांनी, त्याचं अजूनही काही झालेलं नाही विधानसभा हे झाल्यानंतर.
पाच वर्षापासून तुमचा या या मुद्द्याला घेऊन न्यायालयीन लढा सुरू आहे.
अगदी इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही हा विषय घेतलाय हातात.
नाही, वारंवार आम्ही तिथे केलेलं आहे.
आमच्या पुढे म्हणजे पत्रकारांपुढे तुम्ही घेऊन आलात, जरा सहा महिने आधी आणला असता तर असं नाही वाटत?
हो, सहा महिने
आम्ही भारत जोडो अभियानाने
आता काहीतरी पण आणलं ना, हा महत्वाचा विषय आहे ना.
पण आता त्यांचे अभियान सुरू झाले, घरोघरी आता काही दिवसात आपल्या इथे तुमच्या घरात इतके लोक आहेत, भाजपचं पत्र येणार, काँग्रेसचं येणार, प्रत्येक जण मतदान आम्हाला मत द्या म्हणून आता त्यांच्या चिठ्ठ्या घेऊन येणार, मग ते.
हो, भरपूर याच्या पहिले पण भरपूर वेळा सांगितलेलं आहे, असं नाही का आताच सांगतोय. याच्यापूर्वी पण असं भरपूर इथं आम्ही तहसीलला असो जिल्हाधिकारी कार्यालयाला सर्व इकडे कळवलेलं आहे.
काँग्रेस पक्षाची होती, पण त्याच्यामध्ये म्हणजे आधीची पूर्वीची, त्याच्यामध्ये बरेच सामाजिक संघटना सोबत चालल्या, थोडं थोडं अंधश्रद्धा निर्मूलनवाले चालले. मी शेतकरी संघटनेचं माझं बॅकग्राऊंड आहे, मी किंवा ओरके सर, आम्ही आपलं आम्ही चाल चालत असताना आमच्या एकमेकांशी एकमेकांच्या संघटनांशी ओळखी झाल्या आणि ती यात्रा संपून गेली. तर संपल्यानंतर मग योगेंद्र यादव आणि बाकी कविता कुरगुंटी वगैरे जे त्या यात्रेमध्ये काही काळ चालले होते वगैरे, त्यांनी असा विचार केला की हे तर संपून गेलं, म्हणजे यांचं जे पर्पज आहे पॉलिटिकल ते तर साध्य झालं, पण आता बाकी जन आंदोलनांचे जे प्रश्न होते ज्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये सहभागी झालो होतो आणि जे आम्हाला कन्व्हे करायचे होते राहुल गांधींना किंवा त्यांच्या पक्षाला, तर त्याच्यानंतर आता आमचं काय, म्हणून आम्ही एकत्र आलो.
सहभागी.
आमची एक मीटिंग झाली नंतर जानेवारीमध्ये ती यात्रा संपली, त्याच्यानंतर एक मीटिंग झाली दिल्लीला आणि त्याच्यामध्ये भारत जोडो मध्ये सामील झालेल्या सर्व संघटनांची संघटना एकत्र आल्या.
आणि तिथून मग आम्ही ठरवलं की आपण एक अभियान जे फाशी विरोधी हे आहे, लोकशाहीला धोका निर्माण करणाऱ्या ज्या ज्या शक्ती आहेत, ती जी आपल्या देश स्वतंत्र करण्यासाठी ज्या लोकांनी त्याग बलिदान केलं आणि ज जो एक लोकशाहीचा एक आपण स्वप्न पाहिलं होतं त्या लोकांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी किंवा गांधी नेहरूंनी वगैरे, तर ते पूर्ण करण्यासाठी मग काय कर, लोकशाही इथली समृद्ध करण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर त्याच्यामध्ये ते आमच्या मीटिंग्ज वगैरे त्या चाललेल्या होत्या. पण नंतर मध्येच कर्नाटक इलेक्शन झाले, ज्याच्यामध्ये सिव्हिल सोसायटी म्हणजे त्या यात्रेत सामील झालेल्या काही लोकांनी कर्नाटक इलेक्शन्समध्ये सिव्हिल सोसायटी आणि निवडणुका याच्यामध्ये सिव्हिल सोसायटी निवडणुका कशा फ्री आणि फेअर होतील, त्याच्यामध्ये घोटाळे कसे होणार नाहीत, कसं लोकांचं पार्टिसिपेशन वाढेल. कारण निवडणुकांचं असं असतं की ग्रामपंचायतीची निवडणूक असली तर सगळे शंभर टक्के प्रत्येक जण त्याच्यात जातं, नगर परिषदेची असली तर पार्टिसिपेशन लोकांचं कमी होतं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जसं विधानसभेमध्ये आणखीन कमी होतं, लोकसभा तर लोकांना असं वाटतं की खूप दूरची गोष्ट आहे, याच्यात काय कशाला सामील व्हायचं. तर आम्ही हे पार्टिसिपेशन वाढावं आणि फ्री आणि फेअर इलेक्शन्स व्हावे याच्यासाठी म्हणून काम करायचं ठरवलं. तर हे आमचं काम जवळपास चार एक महिन्यांपासून सुरू आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरपासून आम्ही करतोय. तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदार नोंदणी करावी, बूथपर्यंत जास्तीत जास्त लोक गेले पाहिजे वगैरे, हे याच्यावर आमचा भर होता. आणि लोकांना प्रश्नांची जाण असावी ज्या सरकारने घेतलेल्या, म्हणजे लोकसभेमध्ये पार्टिसिपेट न करण्याचं कारण काय आहे की असं वाटतं लोकांना दिल्लीचं सरकार आहे, आपल्याला काय फरक पडतो, जसं ग्रामपंचायतीमध्ये फरक पडतो बुवा असं त्यांना वाटत असतं. पण लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये सुद्धा त्या किंवा दिल्लीच्या सरकारने घेतलेल्या निर्णयांचा सुद्धा तुमच्यावर काय परिणाम होतो हे या ब्रॉशर्समध्ये लिहिलेलं आहे. तर अशी जनजागृती करणं हे आम्ही करत होतो. आम्ही कोणत्याच पक्षाकडून नाही, कोणताच पक्ष उभा राहिला किंवा काय आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमचं हे म्हणणं आहे की सरकार हे उत्तरदायी आहे, जे काय निर्णय सरकार घेतं त्याच्याबद्दल ते उत्तरदायी आहे की त्यांनी हा निर्णय का घेतला, कशासाठी घेतला, त्याचे परिणाम काय झाले. तर म्हणून आम्ही या याच्यामध्ये अभियानामध्ये सामील झालो आणि आम्ही हे काम करत होतो, जास्तीत जास्त मतदार नोंदणी व्हावी वगैरे याच्यासाठी. पण त्याच्या त्याच्यासाठी आम्ही एक चावडी वाचन हा प्रकार करत असतो. म्हणजे गावातल्या एक एखाद्या चौकामध्ये मोठ्यानी किंवा स्पीकरवर जी लिस्ट असते, वोटर लिस्ट, त्या सर्वांची नावं वाचायची. तर त्यात असं होतं की लोकांना हे कळतं की माझं नाव आहे की नाही, माझ्या घरातल्या कोणाकोणाचं नाव नाहीच आहे हे माहीत होतं. तर त्याच्यामध्ये असं आढळलं की त्यांना त्यांच्या बूथवर त्यांच्या गावात न राहणाऱ्या लोकांची नावं आहेत, अनोळखी लोकांची नावं आहेत. आणि त्याच काळामध्ये मग हेही लक्षात आलं की याच्यासाठी काही म्हणजे वाना डोंगरीमध्ये तर हा प्रकार उघडकीस आला की एका एका व्यक्तीची, म्हणजे जी व्यक्ती तिथे नाहीच आहे तिचं नाव त्याच्यामध्ये आहे. ह्याच्याबद्दल सर तुम्हाला सांगतील. आणि ते
किती लोक आहेत आणि किती कोणाकोणाचे काय पर्टिक्युलर आहे का की ज्याच्यावर संशय निर्माण होईल असं आहे?
बघा, आम्ही एक सर मी विजय कोरके, ओ र के, मी भारत जोडो अभियानाचा मीडिया प्रमुख आहे.
सर, तुमचं नाव सांगा. ओके.
जवळपास हा जो हिंगणा जो असेंब्ली आहे त्याच्यामध्ये जवळपास पन्नास हजार लोकांचे मतदार जे आहेत ते दोन तीन ठिकाणी, म्हणजे चुकीचे मतदार, चुकीचे म्हणू किंवा ज्यांची नावं रिपीटेड कित्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहेत.
रिपीट आहे.
म्हणजे जसं जर हिंगण्यामध्ये आहेत तर नागपूरच्या साऊथ ईस्टमध्येही आहेत, नागपूरच्या साऊथ वेस्टमध्ये पण आहेत आणि अजून दुसऱ्या कुठल्या एखाद्या वर्ध्यामध्ये आहेत. या टाईपची अशी आमच्याकडे पूर्ण ही लिस्ट आहे, ज्या लिस्टमध्ये जवळपास पन्नास हजार लोकांची नावं आहेत.
बरं, नावापुढे तुम्ही नमूद केलाय का की किती जागेवर आहे?
नाही, याच्यामध्ये आठ हजार.
मध्ये आठ हजार नावं आहेत बरं का, पण आमच्याकडे पन्नास हजार नावाची एक पूर्ण टोटल ही आहे जी आम्ही शोधलेली आहे आणि आम्हाला जी मिळालेली आहे. ही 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 जी लिस्ट आहे ही सरकारी लिस्ट आहे, आमची नाही. ही सरकारी लिस्ट आहे आणि सरकारी लिस्टमध्ये क्लिअरली दिलेलं आहे. जसं मी तुम्हाला एखादी उदाहरणाचं उदाहरण सांगतो की एक एक साऊथ वेस्टमध्ये एक नाव आहे सुनील नानाजी पटले, त्याचा सिरियल नंबर आहे पाचशे एकाहत्तर, त्याचा वोटिंग नंबर आहे जो पण आहे चौतीस वर्षाचा वय आहे त्याचा. सेम माणूस जो आहे तो हिंगणा असेंब्लीमध्ये आहे, तर त्याचा बूथ नंबर आहे दोनशे एक्केचाळीस, त्याचा सिरियल नंबर आहे चारशे सत्तावीस. इकडे काही वेगळं आहे, तिकडे काही वेगळं आहे, है ना. आणि तिकडे त्याचं वय आहे पस्तीस.
आणि एपिक नंबर पण आहे इथला वेगळा.
एपिक इथला एपिक नंबर वेगळा, तिथला एपिक नंबर वेगळा. म्हणजे अशी ही पूर्ण लिस्ट, याच्यामध्ये प्रत्येकाची नावं आहेत आणि ते दोन दोन तीन तीन ठिकाणी किंवा चार ठिकाणी सुद्धा आहेत. आमचं म्हणणं असं आहे की हे सरकारी लिस्ट आहे, सरकार काय करते आहे किंवा इलेक्शन कमिशन काय करते आहे, ही इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे की असे नावं आयडेंटिफाय करायला पाहिजेत आणि आयडेंटिफाय करून त्यांना प्र विचारायला पाहिजे, कारण त्याची फोन नंबर सरकारकडे आहे, त्यांना विचारायला पाहिजे की तुमचं एका ठिकाणी कुठेतरी मतदार असायला पाहिजे. याच्याने होणार काय आहे की चुकीचे मतदान किंवा एक माणूसाने एका ठिकाणी मतदान केलं, एक दुसरा माणूस त्याच्या त्याच्याच नावाने जातो आणि तो दुसऱ्या ठिकाणी मतदान करेल. हे होण्याची शक्यता भरपूर आहे आणि हे आम्हाला थांबवायचं आहे. भारत जोडो अभियानाचं हे काम आहे. आम्हाला लोकांना जनजागृती करायसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही सिव्हिल पब्लिक आहोत, सिव्हिल सोसायटीचे लोक आहोत. आमच्या कुठल्याही पक्षाशी काहीही घेणं देणं नाही. आमचं म्हणणं आहे की फ्री अँड फेअर इलेक्शन व्हायला पाहिजे आणि फ्री अँड फेअर इलेक्शनसाठी या याद्या ज्या आहेत त्या सरकारने तपासायला पाहिजेत आणि जे डुप्लिकेट जे वोटर्स आहेत त्यांना थांबवायला पाहिजे. आणि हे थांबवणार कसं, हे कसं थांबवणार, तर हे याच्यातले की ती वोटर्स ती डिलीट करायला पाहिजेत आणि डिलीट करून जे ज्या एका माणसाला वोट अधिकार आहे, मताधिकाराचा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे आणि तो आपल्याला अधिकार हे करायचा, पण चार ठिकाणी मतदान नसायला पाहिजे, तर तीन ठिकाणी ते मतदान रद्दबदल व्हायला पाहिजे आणि एका ठिकाणी ज्याला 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 ती म्हणजे जो जिथे राहत असेल तिथेच त्याचं मतदान व्हावं. हे हा हा जो मेसेज आहे हा आम्हाला सरकारपर्यंत आणि इलेक्शन कमिशन पर्यंत पोहोचवायचा. टोटल रामटेक मतदारसंघाची हे करतोय. हा जो आहे याच्यामध्ये आठ हजार मतदान आहे, आठ हजाराची लिस्ट आहे जी जी हिंगण्याची आहे. हा ही फक्त हिंगण्याची लिस्ट दाखवत आहे, वाना डोंगरी हिंगणा जो एरिया आहे त्याची लिस्ट आहे.
हे वाना डोंगरी, वाना
पण टोटल जे आहेत रामटेक मतदारसंघामध्ये जवळपास पन्नास हजार मतदार आहेत. नागपूर पश्चिमची याच्यात नावं आहेत सर, या या लिस्टमध्ये नागपूर पश्चिमचे, नागपूर ईस्टमध्ये म्हणजे साऊथ ईस्टचे आहेत, साऊथ वेस्टची नावं आहेत जी हा ते इथे पण दिसत आहेत, तर कुठे दुसऱ्या शहरामध्ये पण दिसत आहेत. याचा अर्थ सरकारकडे ती लिस्ट आहे, मग सरकार त्याच्यावर काही जबाबदारीने त्याच्यावर काम करायला पाहिजे आणि ती लोक आयडेंटिफाय करून त्यांचं त्यांच्यावर कारवाई करा म्हणा की काय करता येईल, का ती नावं ज्यांची जे डुप्लिकेट नावं आहेत ती डिलीट करायला पाहिजे.
तुम्ही माझा एक प्रश्न आहे, मतदारसंघ निहाय हे तुम्ही किती किती हजार आहे हा आकडा आहे का तुमच्याकडे?
नाही.
मतदारसंघ निहाय नाहीये तुमच्याकडे.
नाही आहे,
पश्चिम कुठे?
पूर्व, मध्य वगैरे.
नाही, असं असं आमच्याकडे
नागपूरचं अजून यायचंय.
नागपूरचं
आमच्याकडे नागपूरचं अजून यायचं आहे. कारण आम्हाला बघा हे हे ज्या कागद आहेत हे आम्ही कसे प्रोक्युअर करतो आणि कुठल्या पद्धतीने करतो ही आमच्यासाठी याला अभ्यास लागतो.
अभ्यास लागतो त्याला.
आणि हे म्हणजे आम्ही सिव्हिल सोसायटीचे लोक आहेत, आम्हाला मिळत नाही हो, मग प्रयत्न करावे लागतात. आता एक जर मतदान आम्ही मतदान म्हणजे ज्या याद्या आहेत त्या आम्ही डाउनलोड करतो. एक यादी डाउनलोड करायला जवळपास पंधरा मिनिट लागतात. आणि प्रत्येक एक जर एक कॉन्स्टिट्युएन्सी घेतली तर तिथे तीनशे सत्तर ते चारशे बूथ्स आहेत. आणि तीनशे सत्तर ते चारशे बूथ म्हणजे एक जर डाउनलोड केली पस्तीस पेजेस आहेत, म्हणजे तुमचे वीस हजार पेजेस जर मी
कॉमन नाव असं तर नाही की एक, जसं माझं नाव आहे, मी स्नेहल जोशी, हे इतकं कॉमन नाव आहे की माझ्या घरात माझ्या चुलत सासू पण स्नेहल जोशी आहे, माझ्या आते बहिणीचा नवराही स्नेहल जोशी आहे आणि मी पण स्नेहल.
बरं ते असू शकते,
तर असं का अशी भानगड किती लोकांची असू शकते?
अशी असू शकते, सिमिलर नावं अशी असू शकतात, पण तुम्ही स्नेहल
आणि आम्ही तिघही नागपुरात राहतो निवडून.
याच्यात वडीलही आहे ना, वडिलांचं नावही सेम आहे.
वडिलांचं नाव किंवा स्नेहल
मग माझ्या जिजाजींचं नाव स्नेहल मनोहर जोशी आहे आणि माझ्या सासूबाईंचे नाव स्नेहल मनोहर जोशी आहे. फक्त हे श्री आणि ते सौ आहे, सौ म्हणजे आता श्रीमती.
असू शकते,
नाही, पण आता ही जी लिस्ट आहे, ही जी लिस्ट आहे ही लिस्ट फक्त वानाडोंगरी नगर परिषदेतली आहे.
असू असू शकते.
वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये नागपूरमधले मधल्यांची नाव आहे, धामणगाव रेल्वे मधल्यांची नाव आहे, वर्ध्यातल्यांची नाव आहे, अशी तिकडच्या लोकांची नाव आहेत.
बरं, या संदर्भात मग तुम्ही तुम्ही निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार केली आहे का?
हो,
पर्टिक्युलरली वानाडोंगरीचा जर विषय घेतला तर.
तिथे तिथे तर एक गट उपोषणाला बसला याच्यासाठी. आणि दोन हजार अठरा एकोणवीस पासून ते, कारण दो त्यांचं तिथली जी माणसं आहे, बरं याचा परिणाम काय होतो की जेव्हा लोकल जेव्हा मतदार नोंदणी करायची वेळ येते, जेव्हा मतदाराचं नाव त्या लिस्टमध्ये टाकायचं असतं, तेव्हा तिथले तहसीलमध्ये तहसीलमध्ये नोंदणी होते, तर ते म्हणतात की अहो तुमच्या तर लोकसंख्येच्या प्रमाणे इतके मतदार असायला पाहिजे, तर एवढे ऑलरेडी आहे, आम्ही आता आणखीन टाकणार नाही. का नाही टाकणार? कारण की लोकसंख्येच्या प्रमाणाप्रमाणे ते ते पूर्ण झाली आहे यादी. म्हणजे स्थानिक लोक जे आहेत तिथले ते मतदान करायला जात नाही, ते जाऊ शकत नाही, त्यांचं मतदार यादीत नाव नाही, आणि बाहेरच्या लोकांचं तिथल्या मतदार यादीत नाव आहे.
स्थानिक लोकांचं नाव त्याच्यामुळे टाकता येत नाहीये.
म्हणजे जेव्हा लिस्ट वाचल्या गेली तेव्हा लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं की ही लोक आमच्या गावात राहत
नाही, हा, ते म्हणाले आमच्या गावात नाही राहत, आम्ही ओळखत नाही आणि आमचं नाव त्याच्यात येत नाही.
हा, हे आमच्या गावात राहत नाही,
नाव ऍड करायला गेलं तर ते म्हणतात की आम्ही घेऊ शकत नाही जास्त.
कारण ते जे एक लोकसंख्येचा जो आकडा आहे तो पूर्ण झालेला असतो आणि दुसऱ्या लोकांना ते हे करत नाहीत. तर अशा पण हे आहेत.
आता बऱ्याचदा काय होतो, इलेक्शनच्या वेळेस जेव्हा मतदान होते तर बरेच लोक काय म्हणते, आमचा मतदान कोणी केलेलं आहे असं काही कंप्लेंट पण होतात.
हो,
तर आपण आता हे तीन लोकांचे, चार लोकांचे नाव आहेत, यांची फोटो राहते, तर फोटो चेक केले सारखी फोटो येते का? जसे नावं सारखे आले तर फोटो सारखे येते का?
असतीलच.
नाही तर ते पण प्रूफ होणं जरुरी आहे, कारण की ते आयडेंटिटी प्रूफ करतात मतदानच्या वेळेस.
हो हो, एपिक नंबर एक आहे याचा अर्थ काय?
एपिक नंबर एकच आहे ना साहेब. एपिक नंबर एक आहे म्हणजे एकाच माणसाला दोन एपिक नंबर आहेत मिळालेले.
पण त्याचा पण कुठेतरी मतदान यादीत नाव असेल ना बोगस माणसाचे, तर आपलं सोडून दुसऱ्याचं मतदान करायला येईल.
वोटर काम करतो.
करतो करतो कारण की आता सिंग सिंग नावा नावाचे लोक आहेत, तर ते कुठून युपी मधूनही येऊ शकतात आणि इलेक्शन किती फेजेस मध्ये होतं,
नाही, पण तिथे तो एक ओळखपत्र आपल्याला दाखवावं लागतं ना, ओळखपत्र दाखवावं लागतं ना, त्याच्यामध्ये म्हणजे ओळखपत्र कसं तुमचं मतदान कार्ड दाखवावं
इलेक्शन हे आहे ना, हे नंबर ऑफ फेजेस मध्ये होते. आपल्याकडे इलेक्शन.
हा, तर त्याचा फोटो आहे ना, त्या या एपिक नंबरवरही त्याचाच फोटो आहे आणि त्या एपिक नंबरवरही त्याचाच फोटो आहे.
लागतं, आधार कार्ड.
आणलाय का तुम्ही दाखवा?
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.